Dhule शहरातील देवपूर परिसरातील श्री सद्गुरू बापूजी भंडारी संस्थान देवपूर Dhule येथील ब्रह्मलीन श्री सद्गुरू बापूजी भंडारी महाराज यांच्या 49 व्या पुण्यतिथीनिमित्त व कार्तिकी शुद्ध अष्टमी निमित्त स्वर संवाद व भक्तिगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आयोजित हा कार्यक्रम आदर्श संगीत महाविद्यालय Dhule चे संगीताचार्य डॉक्टर शेखरजी रुद्र, डॉक्टर अरुंधती गद्रे, तबला संगीत दिनेशजी रुद्र यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या ठिकाणी स्वरसंवाद, गायन व भक्तिगीते कार्यक्रम अतिशय भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर आज सकाळी 7:30 वाजता ध्वजपूजन व ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर श्रींच्या पादुकांना लघु रुद्राभिषेक करण्यात आला. तसेच 10 वाजता शिष्य व भक्त मंडळींच्या हस्ते पादुका पूजन व 12 वाजता सांगली येथील पावभाजी भंडारी हस्ते पादुका पूजन व 12 वाजता सांगली येथील भंडारी यांचे आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने या विषयावर प्रवचन सादर करण्यात आले होते व दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी संस्थेच्या कार्याचा वार्षिक आढावा घेण्यात आला होता. 1 वाजता आरती, मंत्रपुष्पांजली समर्पण व महाप्रसाद वाटप करण्यात आले. या प्रसंगी अध्यक्ष डॉक्टर दिलीप देशमुख यांच्यासह येथील श्री सद्गुरू बापूजी भंडारी संस्थानचे पदाधिकारी, ट्रस्ट व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रे भ्रमरा झुलू झुलू रे भ्रमरा झुलू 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 रे भ्रमरा सांजे तू रे भ्रमरा.